सोलापुरातील न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आत्महत्येपूर्वी मृत्यूपत्रात बदल केला असून डॉक्टरांची कन्या नेहा यांना सासरहून खास बोलावून घेतले होते. पूर्वीच्या मृत्यूपत्रामध्ये संपत्तीच्या हिश्श्याचा तुलनेनं कमी असलेला हिस्सा यामध्ये वाढविला असून तो 20% करण्यात आल्याचे जाणकार वकिलांनी सांगितले. डॉक्टर वळसंगकर यांनी शुक्रवारी 18 एप्रिल रोजी रात्री 8:30च्या सुमारास डोक्यात गोळ्या झाडून आत्महत्या केल्या. त्यावेळी नेहा या आपल्या मातोश्रीसह घरीच होत्या. डॉक्टरांच्या आत्महत्येनंतर कन्येच्या सोलापुरात येण्यावरून चर्चा झाली खरी, पण डॉक्टरांच्या मनात आत्महत्येचा विचार काही दिवसांपासून घोळत होता आणि त्यापूर्वी मृत्यूपत्राचं काम पूर्ण करून घ्यावं म्हणून मुलीला बोलावून घेतलं हे स्पष्ट झाल्याचं त्या वकिलांनी सांगितले. आपल्या कायद्यानुसार वडिलांच्या संपत्तीतील वाटा मुलीला देण्याचा नियम आहे, तो त्यानुसार दिलाच असेल, पण हा हिस्सा डॉक्टरांच्या अन्य संपत्तीचा असेल असेही ते म्हणाले. दरम्यान डॉक्टर वळसंगकर यांच्या आत्महत्येच्या तपासाला गती मिळाली असले तरी त्यांच्या अचानक जाण्याची चर्चा असून त्यांच्या आठवणींना उजाळा मिळत आहे. मृत्यूपत्रात बदल करण्यासाठी डॉक्टर वळसंगकर यांच्या जवळच्या एका वकिलांना संपर्क साधण्यात आला होता. ते कोल्हापूरला घरगुती कार्यक्रमाच्या निमित्ताने गेले होते, त्यामुळे ते सोलापुरात नव्हते. त्यानंतर जवळच्या दुसऱ्या वकिलांना संपर्क साधला, मात्र त्यांचाही संपर्क झाला नाही. त्यामुळे तिसऱ्या वकिलाची मदत घेऊन त्यांनी घाईघाईत मृत्यूपत्रात बदल करण्यात आल्याचेही सांगण्यात आले. मनीषाला अटक करण्याच्या निमित्ताने पोलीस निघाले होते. त्यांना घर मिळून यावे म्हणून वळसंगकर कुटुंबातील सदस्यांनी आपल्या दोन सेवकांना तिच्याकडील पेनड्राईव्ह ताब्यात घेण्यासाठी काही व्यक्तींसोबत पाठविले. वस्तुतः हे लोक पोलीस होते. सेवकांना ते इलेक्ट्रॉनिक्समधील तज्ज्ञ असल्याचे सांगितले. सेवकांनी त्यांना मनीषाचं घर इथं असल्याचं दाखविल्यानंतर त्या तज्ज्ञांनी म्हणजेच पोलिसांनी दोन सेवकांना परत जायला सांगितलं. आम्ही पेनड्राईव्ह घेऊन येतो असे ते सेवकांना म्हणाले. आता पेनड्राईव्ह कोणाच्या ताब्यात आहे हा प्रश्न अनुत्तरित आहे.